One two three start. उघडा. टाळ्या वाजवा जरा.
हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच आहे, मी आत्ता पुण्याला माहेरी आले आणि भाग्यश्रीच्या मुलीचा बारशाचा कार्यक्रम आहे त्यासाठी आले. तर ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, हे माझे वडील आहेत. तर चला पटकन अगोदर ओटी भरून घेते भाग्यश्रीची. एवढी धावपळ धावपळ हॉलमध्ये गेले, नंतर तिथनं अजून रिटर्न माघारी आले. तर बाळासाठी जे गिफ्ट घेतलं होतं ते वरतीच राहिले. दम लागला.
ह्याच्यात नको व्हिडिओ
चालेल, नको का? नको. तर आता वरती निघालोय आणि घेऊन येतो गिफ्ट काय आहे ते. ऐश्वर, लिफ्ट आली, ये पटकन. हो, भाग्यश्रीच्या मुलीचं बारसा आहे. ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. भाग्यश्रीची मुलगी एवढी दिसायला क्यूट आहे ना, पुढे ब्लॉगमध्ये तुम्ही पाहालच, खूप भारी दिसते, एकदम गोरी गोरी पान आहे.
पाटाने पीस टाका. ए सुनीता, पीस टाक एक पाटाने.
वेदा ठेवायच्या वाटतं. वेदा.
श्रावी ठेवा, श्रावी.
श्रावी.
शर्विशा.
राधा.
राधा.
ए राधा.
राधा राधा राधा.
राधा.
अजून एक ठेवायचे का?
आता म्हणा पाळणा.
ए, ह्या दोघींचे फोटो काढू दे वाकलेले.
हा.
जरा वाकलेले काढा. असं करायचं, इकडे बघ. असं कर की जरा स्टाईल. स्टाईल कर. वर बघ, वर बघा की तिकडे. हा.
नको वर, खालीच राहू द्या.
काढा.
हे सई, हाय कर.
निजली ग मऊ मखमलीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, बाळ सुपडे देवाचे फुलविते लोचना, बाळ देवाचे फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना, ओ हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना. नाव ठेवा नवसाचा हा राजा देखना, नाव ठेवा नवसाचा हा राजा देखना. बेटा ग बाळाची मावशी माझीच दिसते हौशी. राणा किती भाग्याचा पहिलाच पाळणा, दिला देवाने तुला नजराणा.
चहाची आमची वाटी वाटणार. तांब्या घे, तांब्या नाही का?
वेगवेगळ्या भागाची वेगवेगळी पद्धत. तर इथं तुम्हाला दिसत असेल की तांब्या घेऊन त्यावरती दिवा वगैरे अजून बरंच काय काय आहे. आणि असे पद्धतीने बाळाची आणि बाळाच्या आईची दृष्ट काढली जाते.
One two three start. उघडा उघडा उघडा. टाळ्या वाजवा दादा. बघा इकडं.
ही माझी बहीण आहे, मावशीची मुलगी. ही माझी भाऊज आहे.
व्हिडिओ खूपच मोठा होईल त्यामुळे थोडं थोडंसं शूट घेतलेलं आहे. आणि हे सगळे भाग्यश्रीच्या सासरकडचे मंडळी आहेत पहा, फोटोशूट वगैरे करण्याचं चाललेलं आहे. आणि या सगळ्यांना तर तुम्ही ओळखताच. तर माझ्या ताईच्या जाऊबाई आहेत, नंतर माझ्या मावस बहिणी वगैरे, आणि मी <laughs> भाग्यश्री आणि मोठी बहीण माझी कोमलताई. आणि ही बघा भाग्यश्रीची क्यूट क्यूट अशी प्रिन्सेस, भाग्यश्रीची मुलगी खूप गोड आहे दिसायला. ज्यांना ज्यांना बोलवलं होतं तेवढे सगळे पाहुणे आले होते. तर मावशी, नंतर मामा वगैरे यांना सगळ्यांना तर तुम्ही ओळखताच. आणि ही माझ्या माहेरची फॅमिली, आणि यांना तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे, गौरीचे मम्मी पप्पा आहेत. त्यानंतर माझे मामा मामी, सगळ्यांसोबत फोटोशूट केलं. त्यानंतर आमच्या तिघी बहिणींचं पण फोटोशूट केलं. तर चला आता जेवण करून घेतो. तर जेवणामध्ये बघा काय काय, गुलाबजाम, त्यानंतर पुलाव आहे, कोशिंबीर आहे, पनीरची भाजी आहे, पुरी आहे आणि तळण. तर आता आम्ही जेवण करायला बसलोय. तर ह्या जेवायला बारशाचा कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांची जाण्याची गडबड. थांबा म्हणत होतो आम्ही सगळेजण, पण त्यांना काहीतरी काम होतं त्यामुळे ते म्हटले, आणि मुलांची शाळा पण आहे त्यामुळे लगेचच निघाले. आणि माझा पण विचार चालला आहे की ऐश्वर्याची पण शाळा असल्यामुळे बघूया आज जर झालं लवकर तर आजच निघणार आहे, नाहीतर उद्या सकाळी कसल्याही परिस्थितीत लवकर निघणार आहे मी. कारण मुलांना काय अजून सुट्ट्या लागलेल्या नाहीत आणि सध्या आता परीक्षा पण चालू आहेत, त्यामुळे राहून काय जमणार नाही.
उकडते आधी ही जड आहे, उकडते.
चला घरी आपल्या, चला चला.
उद्या शुक्रवार आहे ना? अगो बाहेर जायचंय की.
लयच आता कळ्या काढायला लागली.
महिना.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
हो
हायवे ना फक्त त्यांना टोल लागतो.
पण तुम्ही बाळ बाळ निघाले.
टोल नाही घेतात पिशव्या ठेवायला.
तिथं कोणाची पिशवी
काय राहिले का?
कुणाला बाय बाय करते आता?
एक कुलूप चावी घ्या आणि कुलूप लाव.
हॅलो मॅडम, चला तुम्ही पण येते का घरी? काय का?
खूप छान असा बारशाचा कार्यक्रम पण झाला. सगळे पाहुणे रावळे पण निघालेले आहेत आणि भाग्यश्री पण तिच्या सासरी निघाले, कारण जवळपास चार महिने होऊन गेले ते माहेरी आहे. आणि नंतर भाऊजींना पण काय सुट्टी नाही ऑफिसला, त्यामुळे
बाळाचं
I I म्हणत होती वर.
पिलू टाटा.
पैसे पैसे बघते पडलं खाली.
मामान दिले काय?
कशाला चाललं होतं की चांगलाच पाऊस आला.
होय की. बाय.
बाहेर एवढं पावसाचं वातावरण झालंय. हां, खाली नको जायला, तू बघ बाहेर वातावरण बघत झालंय पावसाचं. मग नको असू दे. ऐश्वर्याला काय करपण आहे, <laughs> बोर व्हायला लागलंय म्हणतोय, कारण त्याची लाडकी दीदी मावशी पण गेली आता आणि बरेचसे पाहुणे गेलेत, फक्त मामा मामी आणि मी थांबले, एवढे जणच थांबलोय. आणि बाहेर एवढं पावसाचं वातावरण झालंय त्यामुळे लाईट पण गेली, इथलं व्यवस्थित काय दिसत नाही. तर ब्लॉग मी हा आले ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते. लवकरच भेटते उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.